नगरसेवकपासून सुरू केलेला हा प्रवास आज महापौरपर्यंत घेऊन येणारे पीसीएमसीचे सभापती, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष पद आदी पदे भूषवलेले संजोग वाघेरे पाटील यांच्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. संजोग वाघेरे पाटील यांना घरामधूनच राजकारणाचा वारसा मिळालेला आहे. त्यांचे वडील भिकोजी भीमाजी वाघेरे पाटील हे पिंपरी गावचे सरपंच होते. पुढे ते महापौर देखील बनले. वाघेरे घराण्याचे नाव पिंपरी चिंचवडच्या राजकारणात आदर्शपूर्वक घेतले जाते. संजोग वाघेरे पाटील हे पस्तीस ते चाळीस वर्षांपासून पिंपरी चिंचवडच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांच्या पत्नी देखील खांद्याला खांदा लावून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. माजी नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्ष तसेच महापालिकेच्या विविध समित्यांवर त्यांनी काम केलं आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधील निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना संजोग वाघेरे पाटील हे लोकसभा निवडणूक लढवण्यास उत्सुक होते. पण दोन हजार एकोणीस साली अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे मावळ मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार होते, म्हणून त्यांनी माघार घेतली. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये मावळ मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याच्या निश्चयाने त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून उमेदवारीबाबत देखील शब्द दिल्याचे दिसते आणि त्याचबरोबर त्यांनी प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी उमेदवारीचा अर्ज देखील भरला आहे. आता येत्या निवडणुकीमध्ये कबड्डीपटू संजोग वाघेरे पाटील हे राजकारणामध्ये खेळाडू वृत्तीचा वापर कशा प्रकारे करतील, या निवडणुकीमध्ये त्यांच्या हितामध्ये काय निकाल लागेल हे पाहणं खूप आश्चर्यजनक असेल. अशाच अपडेट आणि माहितीसाठी पाहत रहा city now.